महाराष्ट्राच्या मातीतून जन्मलेली आणि राज्याच्या परंपरेशी नाळ जुळवणारी कुस्ती केवळ खेळ नसून शौर्य, परंपरा आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. याच परंपरेला पुन्हा उजाळा देत पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते व युवकांचे प्रेरणास्थान परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा कामोठे आणि रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशनच्या वतीने परेशशेठ ठाकूर केसरी भव्य कुस्ती स्पर्धा कामोठे येथील सेक्टर 6मधील लोकनेते रामशेठ ठाकूर विद्यालयाच्या भव्य मैदानात लाल मातीवर व दर्जेदार आयोजनात पार पडली आहे. या स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून नामदार मुरलीधर मोहोळ, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे यांची उपस्थिती लाभली आहे. यावेळी आंतरराष्ट्रीय दर्जाचे मैदान, उत्तम आणि दिमाखदार नियोजन, आकर्षक रोषणाई, हलगीचा ताल, मर्दानी आवाजात सूत्रसंचालन आणि हजारो कुस्ती रसिकांच्या उपस्थितीत राज्य, राष्ट्रीय दिग्गज व नामवंत कुस्तीपटूंचे मुख्य व रोमहर्षक सामने झाले. त्याचबरोबरीने स्थानिक, जिल्हा आणि महाराष्ट्रातील इतर पैलवानांनी वयोगटानुसार गटनिहाय सामने मोठ्या उत्सवात झालेत.
हे पहा, समोरची गर्दी. साहेब यांच्या शुभ हस्ते जाहीररित्या गौरव, जाहीररित्या सत्कार इथे. बाबा, बाबा, वाहेगुरु, वाहेगुरु, वाहेगुरु.
भारतीय जनता युवा मोर्चा रायगड आणि यांनी इथे कुस्तीच्या स्पर्धा इथं ठेवलेल्या होत्या. खरोखरच जबरदस्त अशा इथं स्पर्धा झाल्या आणि त्याच्यामध्ये चार टाईम हिंदकेसरी, तीन टाईम हिंदकेसरी, दोन टाईम हिंदकेसरी असे चार चार मल्ल या इथं येऊन एवढ्या मोठ्या स्पर्धा करतात. आणि त्याचबरोबर मोहोळ साहेबांसारखे एक केंद्रीय मंत्री हे या इथे येऊन या स्पर्धांना उपस्थित राहतात. खरोखरच याच्यामुळे मला वाटतं की कामोठा असेल, कळंबोली असेल, पनवेल असेल किंवा रायगड जिल्ह्यामध्ये कुस्तीला याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात चालना लाभणार आहे. मुळामध्ये जर असं काही समज असं असेल की कुस्ती हा खेळ हा सातारा, मराठवाडा, विदर्भ यांचा असेल, तर नाही, कुस्ती हा खेळ इथे पनवेल तालुक्यामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये खेळला जातो आणि त्याचबरोबर कामोठा, कळंबोली येथील जो वर्ग आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात खेळत असल्यामुळे मला नक्कीच वाटतं की पनवेल महानगरपालिका क्षेत्र आणि रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुस्ती याच्या पुढे कुस्तीला चालना मिळून त्याचा फायदा हा तरुणांना, मग सांगता त्यांचं शारीरिक आरोग्य असेल किंवा मानसिक आरोग्य असेल, याला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होऊ शकेल. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा खारघरतर्फे फुटबॉलचे सामने हे सुद्धा खारघरमध्ये ठेवण्यात आलेले, फार मोठ्या स्वरूपामध्ये ठेवण्यात आलेले होते, अतिशय आकर्षक असे ठेवलेले होते. ते सामनेसुद्धा फार चांगल्या रीतीने पार पडले. याच बरोबरीने कळंबोली येथे सुद्धा क्रिकेट, अंडरआर्म क्रिकेटचे सामने हे सुद्धा आयोजित करण्यात आलेले होते. त्या इथंसुद्धा फार मोठ्या स्वरूपामध्ये प्रेक्षकांचं या इथे प्रतिसाद लाभला. म्हणजे हे सर्व बघितलं तर मला वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे तरुणांच्यासाठी, तरुणांना कार्यक्रम देण्याचं काम करत आहेत. नक्कीच सांगता याच्यामुळे तरुणांना या इथे शारीरिक कसरत करण्यासाठी, मानसिक आरोग्य लाभण्यासाठी आणि त्याचा फायदा त्यांना त्यांच्या भविष्यामध्ये होण्यासाठी एक मोठ्या प्रमाणात फायदा होईल. पनवेल महानगरपालिका ही अशा प्रकारचे क्रीडा संस्कृती ही आपल्या इथं रुजावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते आहे. माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील, आयुक्त माननीय मंगेश चितळे साहेब असतील, पूर्वीचे आयुक्त माननीय गणेश देशमुख साहेब असतील, यांचा क्रीडा संस्कृती आणि कला संस्कृती याचा मोठ्यात मोठा या इथे विकास व्हावा ह्यासाठी अतिशय पद्धतशीरपणे इथे जे प्रयत्न चालू आहेत, हे मला वाटतं की समजा आज या इथे जी गर्दी जी जमलेली होती, नक्कीच मला वाटतं की याचं रूपांतर हे एक मोठ्या क्रीडा संस्कृतीमध्ये पूर्णच पनवेल महानगरपालिका आणि नवी मुंबई तरी नक्कीच होईल असं मला वाटतं.
अनुप मोरे, उपस्थित सगळेच मान्यवर, मी सर्वप्रथम संयोजक मयुरेश आणि आमच्या हॅपी सिंगला मनापासून धन्यवाद देतो की रायगड जिल्ह्यामध्ये कुस्तीचा इतका मोठा प्रचार आणि प्रसार आपण या स्पर्धेच्या माध्यमातून करताय. खरं तर कोकणात आणि रायगडमध्ये कुस्ती ही कबड्डीपेक्षा कमी खेळली जाते किंवा माहितीही कमी आहे. पण आम्हाला जिल्ह्याचे कुस्ती संघाचे, आमच्या कुस्तीगीर संघाचे अध्यक्षच परेश शेठ मिळाल्यामुळे आता कुस्तीला या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, कोकण विभागामध्ये खूप चांगले दिवस येतील, खूप चांगले मल्ल घडतील.